आपण पाढे तयार करण्याची सोपी पद्धत शिकणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. मी आता 13चा पाढा तयार करणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. चाराचा पाढा तयार करणार आहोत.
स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12.
आज आपण पाचचा पाढा तयार करणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
बॉक्स बरोबर काउंटिंग करा.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35.
प्रॉपर पाचली.
36, 37, 38, 49, 40. 45, 46, 45, 46, 46, 49.
हां.
सहा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24.
निकल चार दिवस. दो चार गया. ये चार निकल रही है. दो.
तुमचा आवाज रेकॉर्ड होतो.
20, 26, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36.
पाडा लिख ना.
40, 44, 42, 43,
हा.
हं.
विक्रम.
44, 43, 44, 45, 46, 47, 48.
तू नाही करतायत का? तू सोपं आहे. सहाचा पाडा मी घेतला.
49, 50, 51, 52, 53, 54.
अरे बघ, सातचा पाडा तयार करतो.
असाच 16, 17, 18, 23, 24, 25, 29, 30, 31, 32, 33, 34.
56, 57, 58, 59, 60.
60.
बरोबर आला पाडा तयार.
आज आपण साताचा पाढा तयार करणार आहोत.
हं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 43, 44, 45, 46, 47, 48, 49,
हं. हं. हं.
49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56,
हं.
57,
57, 58, 59, 60, 61, 62, 63,
अरे.
64, 65, 66, 67,
68.
68, 69, 70.
आपण आठाचा पाडा तयार करणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16,
बॉक्स बरोबर काउंट कर.
17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27,
कृष्ण.
34, 35, 36, 37, 38, 39, 40. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56. 50, 51, 52, 53, 54, 55, 56. 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64,
हां, पुढे.
65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 66, 77, 78, 79, 80.
आज आपण 2 ते 8 पाढे तयार केले. आज आपण 9चा पण पाढा तयार करणार आहोत.
हं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 51, 52, 53, 54, 57, 58, 59, 60, 61, 72, 53, 54, 56, 87, 88, 89, 90. आपण 1 पासून तर 9 पर्यंत पाढे तयार केले आहेत, म्हणून आता आपण 10चा पण पाढा तयार करणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20.
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. 91, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99.
100.
11चा पाढा तयार करू?
नाही. आता हे पाढे किती परत तयार केले?
कोण 2 ते 10 पर्यंत पाढे तयार केले.
हा, बरोबर आहेत का सगळ्यांनी बघा. कोणी शिकवली पद्धत तुम्हाला?
दर्शनाताईंनी शिकवले.
बरोबर आहेत का पाढे बघा सगळ्यांनी. आता 11 ते 20 तयार करणार?
हो.